जे आहे कायम आपल्या अन्न नागरिक पुरवठा विभागाकडनं जे शिधा वाटपसाठी बरेचसे ॲडव्हर्टिजमेंट काढले जातात आणि हे ॲडव्हर्टिजमेंट जेव्हा काढले जातात तेव्हा हे एक सांगितलं जातं की त्यांना ह्याच्या थ्रू जे आहे सक्षमीकरणासाठी जे आहे ॲडव्हर्टिजमेंट त्यांना सक्षम करण्यात येईल. पण इथे क्लिअरली आम्ही जेव्हा बरेचसे माहिती अधिकार टाकले, बरेचसे आम्ही अर्ज केले आणि अन्न नागरिक पुरवठा विभाग त्याचबरोबर जे आपले नियंत्रक आहे, उपनियंत्रक आहे, वेगवेगळे जे रिजनल ऑफिसेस आहेत त्यांच्याकडनं आम्हाला कळलं की संपूर्णपणे महिला सक्षमीकरण नसून हे एक फार मोठं जे फसवणूक आहे. हे एक आर्थिक दृष्ट्या आपण म्हणू शकतो महिलांना दुर्बल करायचं काम इथे चालू आहे आणि ह्याच्यात जे सर्व अधिकारी जे आहेत ह्या विभागातले त्यांच्याकडून जे आहे पदाचा गैरवापर केला जातो, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे त्यांना त्रास दिला जातोय आणि त्यांच्या जे आपण म्हणू शकतो हक्काची जी गोष्ट आहे ती त्यांच्याकडनं हिरावून घेण्यात आलेली आहे. ह्याच्यात तुम्ही बघत असाल की पहिला आपण एक टॉपिक घ्या जसं बचत गट. तर बचत गट तुम्हाला सर्वसाधारणपणे माहिती असेल की बचत गट बनतं कसं. एक 50-100 रुपये एक बाई जमा करून 10 समूह जे आहे 10 बायकांचा एक समूह बनवला जातो आणि त्याच्यामधून जी माफक उद्देश एवढाच असतो की बाबा त्याच्यातनं त्यांना काहीतरी आर्थिकरित्या सक्षम होऊ शकतात किंवा त्याच्यातनं काहीतरी व्यवसाय ते करू शकतील. आणि ह्यासाठी म्हणून आपले जे शासन आहे किंवा सरकार आहे किंवा मंत्रालयामध्ये हे जे अन्न नागरिक पुरवठा विभाग जे आहे ते सुद्धा अशी हमी देतं की हो हो आम्ही यांना सक्षम करू. कसं सक्षम करू, तर यांना शिधा वाटप दुकानं जी आपण देऊ त्या त्या एरियामध्ये ते दुकानं चालवतील आणि त्याच्यासाठी ते आर्थिकरित्या सक्षम होतील. पण वास्तविक परिस्थिती काय, वास्तविक परिस्थिती जेव्हा मी हे आपलं माहिती अधिकार टाकलं आणि जेव्हा मी बघितलं की दर 3 वर्षाने हे शिधा वाटपसाठी जे ॲडव्हर्टाइजमेंट निघाली जाते, ती ॲडव्हर्टाइजमेंट निघाल्यानंतर प्रत्येक जसं तुम्हाला माहिती आहे अर्ज असतात त्याचा अटी शर्ती असते, त्याची पूर्तता करावी लागते. अटी शर्तीमध्ये त्यांच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे पहिला म्हणजे तुम्हाला गाळा घ्यावा लागतो म्हणजे शिधा वाटप दुकानासाठी, त्याच्यासाठी एक सर्वसाधारण आपण खर्च पकडूया एक 30,000 डिपॉझिट जातं. गाळ्याचं भाडं आपण पकडून चला एक सर्वसाधारण 10,000 जातं, इलेक्ट्रिसिटी असो किंवा इतर काही खर्च असो, असं सर्वसाधारण खर्च मिळून आपण एक अंदाजित फिगर पकडूया की 11,600 एक सर्वसाधारण एक मासिक खर्च आपण पकडूया. हेच खर्च ती बाई कशी काय मॅनेज करत असणार जी 50 आणि 100 रुपये भरून बँक अकाउंट उघडून ती एका आशेवरती जगते. हे मी तुम्हाला एका महिन्याचा खर्च सांगितला. असं जर तुम्ही कॅल्क्युलेट करा की 2-3 वर्ष ही शुद्ध फसवणूक चालू आहे. अद्यापही या महिलांना सरसकट अर्ज नाकारण्यात आलेले आहेत फक्त पदाचा गैरवापर करून. आणि त्याचबरोबर ह्यांच्या जी कारणं दिली गेली आहेत ते अगदी फोल कारणं आहेत, म्हणजे ह्याच्या रिलेटेड विचारणा करण्यात आली तेव्हा छोटी छोटी अशी कारणं दिली गेली की यांच्या शटर बरोबर अमुक तमुक अशी काही जी आपण म्हणू शकतो कारणं देण्यात आली. पण ह्याच्यात अजून एक गोष्ट बघायला गेलं तर हे जे आहे, हा जो बंच मी काढलाय तो 500 अबव म्हणजे 500 वरचा अर्ज सरसकट नाकारण्यात गेल्यात आले. असे हजारोच्या वर जी महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यांना काहीही न कळवता त्यांना फक्त सरळ सरळ त्यांचे अर्ज नाकारले. कारण काय? कारण अद्यापही व्यवस्थितपणे सांगण्यात गेलेलं नाहीये. ह्याच्यामध्ये श्री प्रदीप भोये जे आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी त्यांच्यावरती जे आहेत आपले अश्विनी मॅडम, जे अश्विनी जोशी मॅडम कारवाई केलेली होती, कारण त्यांच्यातर्फे काही महिलांनी तक्रार सुद्धा केली होती की ते पैसे मागत होते त्यांचा बचत गट किंवा जे काही दुकान आहे त्याचे मंजूर करण्यासाठी. अजूनही काही गोष्टी आम्हाला ह्याच्यामध्ये कळल्या आहेत की काही एक आपण म्हणू शकतो 5% दुकानं मंजूर झालेली आहेत, पण कशी, तर ह्याच्यामध्ये काही डॉक्युमेंट्स मी काढलेले आहेत अगेन RTI मधूनच. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की शासनाने दुकान मंजूर केले असं त्यांचं म्हणणं आहे. जर शासनाने दुकान मंजूर केले असतील तर त्याची आपल्याकडे GR copy आहे. त्याच्यामध्ये GR copy आहे, ती GR कॉपीमध्ये क्लिअर कट म्हटले गेलेले आहे की शासन दुकान मंजूर करू शकत नाही. हे राईट जे आहे ते नियंत्रक म्हणजे आपल्या जे चर्चगेटचं कंट्रोलिंग अथॉरिटी आहे त्यांच्याकडे आहे आणि ते हे दुकानं रिजेक्ट करू शकतात. आणि जरी मंजूर करायचे झाले तरी त्यांच्याकडनंच मंजूर होणार. डायरेक्ट अन्न नागरिक पुरवठा मंत्री डायरेक्ट हे जे अर्ज किंवा आपण म्हणू शकतो त्यांचे जे मंत्रालय आहे ते अर्ज मंजूर करू शकत नाही. हा, त्याच्यासाठी प्रोसिजर हिअरिंग घ्यायचं. आता ह्या ज्या महिला आहेत तुम्ही बघू शकता अक्षरशः एवढा जो गठ्ठा आहे ह्या सगळ्या महिलांना वारंवार हिअरिंगसाठी बोलवलं जातं मंत्रालय, पण सगळ्या महिलांना नाही. ह्याच्यामध्ये परत एक प्रोसिजर असते ती म्हणजे शिफारिश पत्र. शिफारिश पत्र तुम्ही घेऊन या आणि जर शिफारिश पत्र तुम्ही आणलं तरच आणि तरच तुम्हाला तिथे जे आहे उभा करण्यात येईल. परत तिकडे बोलवलं जातं आणि वारंवार हिअरिंग घेतली जाते आणि एकच आश्वासन दिलं जातं की बाबा तुम्हाला आत्ता दुकान मंजूर होईल की त्याचे जे आदेश येतील ते तुमचं जे जे आहे रिजनल ऑफिस जे उपनियंत्रण विभाग आहे तिकडे येईल, तुम्ही तिकडे जाऊन चेक करा. असं वारंवार हे चक्र चालू आहे. आता ह्याच्या रिलेटेड जेव्हा जेव्हा ऍडव्हर्टिजमेंट आले, जसं 2013, 18 आणि 21 हे सगळे जेव्हा ऍडव्हर्टिजमेंट आले त्याच्यामध्ये जेवढे पण अर्ज आहेत सगळे रिजेक्ट केले गेले. ह्या महिलांना माहित सुद्धा नाही. आता हा जो फॉर्म भरला गेला तर ऑफकोर्स त्यांनी पैसे देऊन फॉर्म भरलाय, बरोबर. आणि त्याच्या जसं जसं मी म्हटलं त्यांनी ऑलरेडी एक इन्व्हेस्टमेंट करून ठेवली, ते म्हणजे त्यांनी दुकान भाड्याने घेतले. ज्यांचा आता अक्षरशः आर्थिक दुर्बल आहे त्यांना दुकान भाडं ते भाडं भरत राहत आहे आणि ह्याच आशेवरती करते की आज मिळेल उद्या मिळेल, कारण हे आश्वासनं देणं चालूच आहे. आता जी मी तुम्हाला अमाऊंट सांगितले त्याला तुम्ही इंटू 1000 जर केलं तर अक्षरशः तिथे म्हणजे 41 कोटी अप्रॉक्सिमेट फिगर अशी निघते. जे मी हे प्रॉपर कॅल्क्युलेशन केलं, तुम्ही असं तर कॅल्क्युलेट केलं तर त्याचा अमाऊंट किती करोडोचा भ्रष्टाचार आहे. आणि या भ्रष्टाचार ऑफकोर्स सगळे सहीनिशी अधिकारी ऑब्व्हियसली अन्न नागरिक पुरवठामध्ये जेवढे पण काही जे आता सक्षम अधिकारी आहेत, जे कोण आहेत कार्यरत, ते सगळे आणि सगळे जबाबदार आहेत. कारण पहिलं म्हणजे महिलांना हे सांगायची जबाबदारी कोणाची? आता मी एक मंत्रालयामध्ये तेच टाकलेलं, तर मला मंत्रालयाकडनं लेटर काय येतं की बाबा तुम्ही एक काम करा, हे बघा हे लेटर आलंय मला मंत्रालयातून. काय लेटर आलंय? तुम्ही जे काही सांगितलं मॅडम ते आम्हाला कळलं, पण तुम्ही एक काम करा, जिल्हा लेवलला जा आणि जिल्हा लेवलला ट्रॅक करा. आता गंमत म्हणजे जिल्हा लेवलला जायच्या अगोदर मी ऑलरेडी हा बंच काढला, हा मंत्रालयात घेऊन गेली, तिथले त्यांचे जे विभाग आहे ते विभाग अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा असा प्रकार आहे, ह्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता ना. कारण ह्याच्यानंतर हे उपनियंत्रक झालं, त्याच्यानंतर नियंत्रककडे गेली, नियंत्रकच्या वर कारवाई कोण करू शकतो ह्यांच्यावर? बट ऑब्व्हियसली हे जे अन्न नागरिक पुरवठा मंत्रालय आहे तेच करू शकतो, अजून कोण करू शकतो? पण जर त्यांच्याकडनं जर मला हे सांगण्यात येतं की तुम्ही परत तिकडेच जा, जिल्हा लेवलला जा, म्हणजे थोडक्यात काय कम्प्लिटली दिशाभूल करण्यात येते. आणि जर माझ्यासारख्या व्यक्तीची दिशाभूल करण्यात येते, तुम्ही विचार करा ज्या महिलांना अजूनही माहितीच नाही की त्यांच्यासोबत किती मोठी फसवणूक झालेली आहे, त्यांना हे जागरूक करण्यासाठी म्हणून ही आपण आजची प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे. त्यामुळे मी सगळ्यांना हेच निवेदन करीन की ह्याच्या रिलेटेड तुम्ही शक्यतो जितकं जास्त शक्य आहे तितकी जनजागृती करा. ही जनजागृती लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे, कारण ते महिला अजूनही गाफील आहेत, त्यांना अजूनही आश्वासनं दिली जातात आणि खोटी आश्वासनं. कारण जसं मी म्हटलं ह्याच्यात कित्येक मला बंच असे भेटलेले आहेत ज्याच्यामध्ये आता बघा हे एक उदाहरण आहे, ह्यांनी तर अक्षरशः खोटी कागदपत्र लावली आहेत आणि दुकान मंजूर झाले आहेत. खोटी कागदपत्र म्हणजे विचार, आणि शासनाची कागदपत्र आहेत खोटी, अशी सुद्धा दुकानं मंजूर होत आहेत. आणि ज्या महिलांनी आता ह्याच्यातल्या अनेक महिला अशा आहेत ज्यांनी मॅक्झिमम पूर्तता केली आहे त्या डॉक्युमेंट्सची, जर त्यांनी पूर्ण ती पूर्तता केलेली असेल तर त्यांचे सरसकट तुम्ही रिजेक्ट करूच कसे शकता? त्यामुळे ह्याच्यातनं माझं एवढंच म्हणणं आहे की जर तुम्ही आता ह्याच्या पुढे ऍडव्हर्टिजमेंट करता तर काढायची नाही. हे आणि असे अनेक जितके पण तुमचे जे आहेत ऑलरेडी अर्जदार, त्यांना तुम्ही पहिला रितसर कळवा की बाबा तुमचे जे पुनरावलोकन करण्यात येईल आणि त्यासाठी जी काय डॉक्युमेंट्स लागणार त्याच्यासाठी जी जी पूर्तता करायची आहे, ह्या या त्रुटी तुमच्या ह्याच्यात आलेल्या आहेत, ती त्रुटी तुम्ही दुरुस्त करा, अमुक तारीख अमुक डेट तुम्ही सांगा कुठे त्यांना यायचं आहे. ऑफकोर्स बट ऑब्व्हियसली त्यांना तिथल्या लोकल रिजनल ऑफिसमध्येच जावं लागेल, कारण पहिलं तिथनंच इन्स्पेक्शन होणार. तिथे जर ते गेले तर त्याप्रमाणे त्यांनी तारीख ठरवावी, कारण हे लोक जेव्हा हिअरिंगला मंत्रालयात बोलवतात फक्त आणि फक्त चकरा मारायच्या. आता आपल्याकडे ऑलरेडी एक इथे बरंगवे मॅडम आले, तुम्ही बघू शकता की त्यांनी इतक्या चकरा मारल्यात. मॅडम तुम्ही तुमचं थोडं मनोगत सांगा. ये इथे इथे थोडा त्रास होईल. अक्षरशः मी तुम्हाला सांगू, त्यांना
2010पासून आणि कशी मंजूर झालेलं दुकान पण दिलं नाही.
मंजूर झालेलं दुकान पण त्यांचं रद्द केलंय आत्ताच्या परिस्थितीत.
दिलं नाही.
बोला बोला मॅडम.
मी वारंवार म्हणजे
नाव सांगा.
माझं नाव ना कुसुम बारंगुळे. मी भाईंदरला राहते वेस्टमध्ये. आणि मी जवळजवळ आज किती वर्ष झालं फिरते, पण आश्वासनं देतात आणि सांगतात तुमचं ह्या महिन्यात होईल पुढच्या, आणि माझं कोण म्हणजे असं बाजूला पण तक्रार करणारे नाही किंवा आमच्या एरियामध्ये झोपडपट्टी आहे, ते झोपडपट्टीमध्येच मला दुकान पाहिजे होतं, तर ते होच बोलतात आणि काहीतरी एक दोन वेळा कारण सांगितले का तुमचं दुकान छोटं आहे, उंची कमी आहे, ते पण मी बोलली का गाळा बदली करून घेते. मी सध्या छोटंसं दुकान हे करून भाडं भरते आणि महिन्याला ते बचत गटाच्या बायकाकडून उन्नती, माझा बचत गटाचं नाव आहे उन्नती बालके विकास बचत गट, तर त्याच्यामुळे सारखे आश्वासन आणि हेरिंगला बोलवतात मला नेहमी, तर प्रत्येक हेरिंगला मी हजर असते. पण हो देतो, आता ह्या महिन्यात मंजूर होईल, पुढच्या महिन्यात मंजूर होईल, तुम्हाला आता मिळेल, असं एवढंच फक्त बोलतात.
हे मॅडम तुमचं आहे ना 2013चं?
हो,
हे बघा 2013.
तेव्हापासून चकरा मारते मी, पण आणखीन आणखीन आश्वासनच चालू आहे. मग हे गरीबाला एवढं त्रास देणं काय योग्य आहे का? पण माझी एवढीच विनंती आहे की आता आमच्या गरजू महिलांना जर ते कामं मिळत नाहीत तर बाकीच्या म्हणजे तुम्ही हे करता त्यांना कशी कामं मिळतात पटापट, पण आम्हाला त्याचं पण घेणं देणं नाही. फक्त आमचं जे काय ओके आहे, आमचं जे काय आहे, आम्ही भाड्याने राहतो, भाडं भरतो, मग आम्हाला किती त्रास होतो. आणि त्या टेन्शनमध्ये मला पॅरेलचा अटॅक येऊन गेला मध्ये, तरी पण मी येते वेळेवर. कुठे बोलवलं त्या ऑफिसला बोलवलं जायचं, या ऑफिसला बोलवलं जायचं, त्या अधिकाऱ्याकडे जा, ह्या अधिकाऱ्याकडे जा, मंत्रालयात जा, इकडे जा, तिकडे जा, सारख्या चकरा मारते मी. मग त्याचं माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आमच्या ज्या महिला आहेत ना, किती दुकान आहेत असे, तर तेवढे सगळे विनंती करते मी की सगळ्यांची मंजुरी व्हावी आणि त्यांना रोजीरोटीचं मिळावं, बाकी काही नाही. आणि आमच्याकडे काय कोणाची कंप्लेंट विम्प्लेंट काही काही नाहीये, कारण का एरियामध्ये दुकानच नाहीये, गरीब एरिया आहे तो. बस एवढीच विनंती आहे.
Thank you. सगळं मंत्रालयातलं लेटर दाखवलं ना सर तुम्हाला. सर हे सर प्रेस कॉन्फरन्स घ्यायच्या मागे उद्देश हाच आहे की वरपासून खालपर्यंत कुठेही काही नाही.
तुम्ही आता RTI टाकला त्याच्यानंतर
बचत गटाच्या महिला तुमच्याबद्दल आरोप आहे.
नाही, तेच तर मी परत हे केलं. परत दुसरा एक RTI टाकला की तुम्ही हिअरिंग्स किती घेतल्यात, अक्षरशः त्याचं सुद्धा मला अजूनही माहिती दिलेली नाही. त्यात आता मला एवढंच सांगायचं की हे जे काय बॅकडोर मधून दिलं जात आहे हे पहिला आधी बंद करा. आणि आता तुम्ही जे म्हणणार की हे कसं काय तुम्ही म्हणता, कुठला आधार आहे,
मंत्री महोदयांना म्हणतेस ना, हे सांग.
आता ह्या संदर्भात
आणि बचत गटामध्ये करोडोचे विषय प्रॉब्लेम असतो ना, त्यासाठी
गांभीर्याने घेतलंच पाहिजे. कारण जसं मी म्हटलं,
आता सरकार बदली झालं, तुम्ही स्वतः तुमच्या मंत्र्यांना भेटला
bhujbal साहेब
भेटला.
ते आहेत त्यांचं
काय बोलताय त्यांच्या
मॅडम पण
त्या स्वतः पण आलं. त्याच्यात आता मला एवढंच सांगायचं की हे जे काय बॅकडोर मधून दिलं जात आहे हे पहिला आधी बंद करा. आणि आता तुम्ही जे म्हणणार की हे कसं काय तुम्ही म्हणताय, कुठला आधार आहे?
मंत्री महोदयांना म्हणतेस ना, ते सांग.
आता ह्या संदर्भात
आणि संचालिकांना पण करोडोच्या विषयात प्रकरण असतं त्याकडे.
गांभीर्याने घेतलंच पाहिजे, कारण जसं मी म्हटलं
आता सरकार बदली झालं, तुम्ही संबंधित मंत्र्यांना भेटला पाहिजे.
bhujbal साहेब.
भेटला.